तुका म्हणे आता देई संत संग, तुझे नामी रंग भरो मना. नाम वेगळं आहे, नामी वेगळं आहे. नाम वेगळं, नामी परमात्मा वेगळं. पुढल्या कीर्तनाला येताना कदाचित तुम्ही तारीख दिली तर बरं का सर, दिली तर 100% आवर्जून नाम आणि नामी परमात्मा मधला फरक तुम्हाला सांगेल. नाम विरहित नामी परमात्मा अवतार दिग्दर्शन कसं असतं, प्रीती कशी जोडावी. महाराज म्हणतात तुझे नामी रंग भरो मना. बरं कसा, संतांच्या संगतीतून, संत संगत महत्वाची आहे. संतन की संगत तू लाग रे, तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी बिगडी बनेगी. नाही का, वाईट सुद्धा बनते आणि चांगली सुद्धा बनते. महाराज संतांची संगत महत्वाची आहे. थोडं एक गोड दृष्टांत देतो आणि सेवेकडे पुढल्या ग्रंथाला वळतो. बघा, जाता जाता सांगतो संत संगत किती महत्वाची आहे. देवर्षी नारदांनी भगवान परमात्मा ज्यावेळी स्वतः आपला पितामह ब्रह्म भगवंताला प्रश्न केला, बाबा सांगा ना ह्या संत संगतीचा फायदा मला काय आहे. ब्रह्म भगवंत म्हणतात आम्ही कोण आहे हेच आम्हाला माहित नाही. संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले, ते एक निवडून एक काढिले श्री हरी विठ्ठलाचे नाम. त्याच्यामध्ये मी एक अंग ब्रह्माचं आहे, मलाही कळत नाही काय, विष्णू भगवंतालाही कळत नाही आणि शिव भगवंतालाही कळत नाही, परंतु त्या मृत्यू लोकात कळण्याची ताकद आहे.
हा, ती ताकद जर तुला पाहिजे असेल ना तर मृत्यू लोकातली ती ताकद श्रेष्ठ कशी, तर तुला सांगणारा एक आत्ताच नुकतंच जन्माला आलेलं एका घराच्या शेजारी कोपऱ्यावर एवढं एवढं किड्याचं एक लेकरू आहे, बारीक किडा, किडा कळतो ना किडा, त्या किड्याला जाऊन तू विचार. देवर्षी खाली आले, किड्याला विचारता विचारता क्षणी किडा भगवंता रामकृष्ण हरी जरा सांगा ना या संतांचा काय लाभ असतो, संत म्हणजे काय, संतांचा फायदा काय. ऐकल्या ऐकल्या किड्यानी मान टाकली महाराज. आलं का लक्षात? देवर्षी परत वर गेले, परत विचारलं ब्रह्म भगवंताला, बाबा किड्यानी मान टाकली, फक्त विचारायला सुरुवात केली पण किड्यानी मान टाकली. अरे थोडं पुढे जा 5 फूट, तेथे एक सरडा आहे, तो सरडा तुला सांगेल. परत देवर्षी खाली आले, सरड्याला विचारलं, सरड्यानी परत मान टाकली. अरे परत वरती गेले, बाबा किडा गेला सरडा गेला, आता काय? म्हणजे काहीच नाही, फक्त 10 फूट तर पुढे जा, पुढच्या कोपऱ्यावर एक पोपट बसलेला आहे, तुला तो पोपट सांगेल. परत खाली आले, पोपटाला विचारलं, विचारता क्षणी पोपटानी मान. देवर्षी परत वर गेले, बाबा किडा गेला सरडा गेला पोपट गेला, आता काय? मला सांगण्यासाठी कोणी समर्थ आहे का नाही मृत्यू लोकात? नाही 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 नाही, तसं काही नाहीये. 1 किलोमीटरच्या अंतरावर एक राजवाडा आहे आणि तेथे आत्ताच एक बाळ जन्माला आलेलं आहे, शिवाय एकुलतं एक आहे, फक्त त्याला जाऊन तू विचार. देवर्षींनी बाबाचे पाय धरले, म्हणले बाबा आता मात्र हे सांगू नका सल्ला, किड्याला कोणी वारीसदार नव्हतं म्हणून वाचलो, सरड्याला कोणी वारीसदार नव्हतं म्हणून वाचलो, पोपटाला कोणी वारीसदार नाही म्हणून वाचलो, आणि एका राजवाड्यातून एकुलतं एक आताच जर जन्माला आलाय आणि त्याला मी विचारायला जर गेलो तर परत काय पाठीमागे यायचो.
नाही कळालं का? लेकरांना मान टाकलो देवर्षी बाहेर येतील का? हा? देवर्षी म्हणले आपल्या बापाच्याने होणार नाही. ब्रह्म भगवंत म्हणतात तुझ्या बापालाच माहिती नेमकं कसं होणार आहे, पण तुझा आलं का लक्षात? काय कळे बाळा बाप सदैव दुबळा आहे नाही हे न कळे, अति काय कोण्या वेळे देखिले ते दृष्टी मागे घालून या मिठी, तुका म्हणे भावे माझे मज समजावे. ते भावानं ऐका, भावानं. त्या बापाला सगळं माहित असतं. तो असं पाठीमागे मिठी घालून उभा राहतो फक्त. त्याची मिठी सोडवणं हे या लेकरांचं काम आहे आपल्या सगळ्यांचं. आलं का लक्षात? जा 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 खाली जा. देवर्षी ज्यावेळेस खाली आले, दरवाजाच्या आत गेल्याबरोबर लेकरांनी पाहिलं, पाळण्यातून उडी मारली, पळत आलो. आणि लेकरांनी म्हणलं नारायण नारायण नारायण. देवर्षी घाबरू नका, घाबरू नका. पाळण्यातलं लेकरू बोलतं, उडी मारून शिवाय संतांच्या चरणाशी येऊन सांगतोय घाबरू नका, धीर धरा, धीर धरा. पहिल्या जन्मात आलात ना तेव्हा किडा होतो, दुसऱ्या जन्मात आलात ना तेव्हा सरडा होतो, तिसऱ्या जन्मात आलात ना तेव्हा पोपट होतो, आणि चौथ्या जन्मात तुम्ही आलात म्हणून राजकुमार आहे. लक्षात ठेवा. काय संतांची पावर आहे महाराज. आणि तुम्हाला संत महिमा जर विचारायचा असेल तर संतांचं दर्शन झालं म्हणून जीवनातलं परिवर्तन आहे महाराज. आलं का लक्षात? म्हणून संतांची पायी माझा हा विश्वास, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, भागले मज वातील कडे, त्यांची अने जोडे सर्व सुख. नाही का महाराज? गोड असं चिंतन अभंगाचं मला वाटतं माझ्या मतीप्रमाणे झालं असेल किंवा नसेल, परंतु जे काय होतं ते गोड अतिउत्कृष्ट. जे संतांचं असेल ते तुमचं सगळ्यांचं आहे, जे माझ्या मनाचं असेल ते माझं आहे. माझ्या मनाचं मला मला ठेवा, पण संत वचन हे आपल्या कर्णपटलावरती घ्या. आणि जाता जाता जीवनाचे 5 व्यासपीठ तुम्हाला सांगून जाईल आपल्या जीवनामध्ये सार्थकतेसाठीचे. ते व्यासपीठ सांगण्याच्या अगोदर एकदा संत भजन करू. ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञान माऊली तुकाराम महाराज ज्ञानेश्वर.
खाली बसा, खाली बसा. आई कीर्तन संपलं नाही, खाली बसा, आईला खाली बसवा. लक्षात ठेवा, जगायचं असेल ते 5 गोष्टीचे ठिकाणं आणि मरायचे असतील ते 5 गोष्टीचे ठिकाणं आहे. पहिली गोष्ट देव, दुसरी गोष्ट संत, तिसरी गोष्ट मायबाप, चौथी गोष्ट समाज आणि पाचवी गोष्ट भारत माता. मी देशभक्तीवर आता जास्त बोलणार नाही. महाराजांनी अप्रतिम अशी या ठिकाणी सुंदर अशी गीतं म्हटलेली आहेत. जाता जाता एकच सांगेल बघा, आपल्या उमरेच्या आतमध्ये आज जो देव धोक्यात आहे त्या देवाची सेवा करत चला. तो देव आहे आई आणि बाप नावाचा. प्रत्येक महाराज लोक तुम्हाला तो देव सांगत असतात, स्वामी तिन्ही जगाचा माई बाप विना भिकारी, एक फौजी लेकरू या नात्याने सांगून जाईल, लक्षात ठेवा. जर साधू संतांना देव कोठे पाहिला असेल तर आई बापातच पाहिलाय. सकळ तीर्थांची अधुरे जे का माता पितरे, तया सेवेसे केर शरीरे लोन कीजे. माय बापाची भेटी अवघ्या तुटे संकोचा, भोगिले ते आहे सुख आता मुख मोकळे. महाराजांचा उत्तम असा अभंग आई बापांचं चरित्र सांगत असताना महाराज दिग्दर्शन करतात. म्हणून आपल्या ह्या देवाला आतमध्ये जिवंत असेल तर पहिल्या आसनावरती बसवा, आणि जर आपला आई आणि बाप जेव्हा आपल्या जवळून हरपून गेला असेल ना तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, माय बापाचं भजन करा आणि उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाका. भगवंताने दिलेलं सुंदर अप्रतिम आयुष्य आपल्याला अतिशय सुंदर असं मिळणार आहे. परंतु हे भजन होणं महत्वाचं आहे. ज्यांनी केलं ते सुखरूप आज जगाच्या दरबारामध्ये नाचतायत, पण जे मंडळी चुकले ना त्यांचं आयुष्य धोक्यात आहे, त्यांची विद्या धोक्यात आहे, त्यांचं यश धोक्यात आहे आणि त्यांचं बलही धोक्यात आहे. आपल्या चारही गोष्टी आपल्या जवळ जर सुखरूप राहायच्या असतील तर नित्य ऊर्ध्वोपसेविन आयुर्विद्या यश बलम. भागवतचा अतिशय सुंदर असा मंत्र आहे का ह्या मंडळींची सेवा करा, यांच्या जवळ जा, त्यांना आपल्या कुशीमध्ये घ्या, दोन गोष्टी त्यांच्याकडून चांगल्या ज्ञानाच्या शिका, त्यांच्या कुशीत जाऊन त्यांना विचारा, आई बाबा तुमचं जीवन कसं, आम्ही आमच्या जीवनासाठी काय करावं. ज्यांनी जास्त ह्या ठिकाणी आयुष्य पाहिले ना तेच आपल्याकरता खरे गुरु, खरे मार्गदर्शक तेच ठरलेले आहेत. आणि म्हणून त्यांच्या कुशीत जाऊन बसा, तिरस्कार सोडा. झाले असतील वडीलधारी मंडळी, नसन त्यांना ऐकायला येत, नसन त्यांना काही कळत, त्यांची बुद्धी थोडी भ्रमिष्ट झाली असेल ना, पण ह्या बुद्धीला, ह्या शरीराला त्यांनी त्यांच्या असणाऱ्या आकड्यातून बाहेर काढलेलं आहे. असं आपल्या स्वतःच्या देहवस्तीला वळण लावा आणि ते वळण त्यांच्या चरणाशी लोटांगण घेऊन एकदा बाहेर पडू द्या. जगाच्या जगतपटलावरती त्या असणाऱ्या स्थितीदर्शक त्या देहवस्तीचा जर साठा अगदी तंदुरुस्त पद्धतीने जर नाही नटला तर मला फोन करा का महाराज आई बापाच्या सेवेतून अपयश आलं. 9881117898 भाईक महाराज आजन्म तुमची सेवा करीन रे भाईक महाराज माय बाप हो. पण लक्षात ठेवा, आपण हे करणं गरजेचं आहे. एक गोडवाक्य बोलतो बघा जाता जाता. माझी फर्स्ट सुकन्या गव्हर्नमेंट MBBS मध्ये ज्यावेळेस सिलेक्टेड झाली त्यावेळेस तिला विचारण्यात आलं, बाळ सांग तुझ्या पाठीमागं काय असं या अभ्यासाचं बळ, सांग बाळ तू विदाऊट क्लास जर MBBS गव्हर्नमेंटसाठी सिलेक्ट होते आणि त्यातल्या त्या टॉपर वननी जर होत असेल तर तुझ्या पाठीमागं काय शक्ती आहे. सगळ्यांनी गोडवाक्य ऐका. आपण जसं आपल्या लेकरांना वळण लावू ना तेच वळण त्या लेकरांच्या कामी येते, लक्षात ठेवा. नाहीतर आपल्या मनी जर आपण दाखवायचा प्रयत्न केला तर मग मात्र आपली फजिती आपल्या जवळ आहे मायबाप हो. आपण सावध व्हा, आपण योग्य स्थितीमध्ये या, आपलं स्वतःचं पोझिशन भ्रष्ट करू नका, आपल्या पोझिशनला योग्य शिस्त लावा. माझे मायबाप पत्रकारांनी ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस त्या माझ्या फर्स्ट सुकन्याने काय सांगितलं असेल का माझा बाप ज्या वेळेस कीर्तन करून येतो ना, रात्रीचे 2, 2:30, 3, 4 कितीही वाजू द्या, तोपर्यंत मी अभ्यास करत असायची. आणि ज्यावेळेस माझा बाप यायचा ना, त्यावेळेस बंगल्याचं गेट उघडायची आणि बापाचं चरण स्पर्श करायची. आणि बापाचं चरण स्पर्श करून ज्या वेळेस मी माझ्या खोलीत जायची, निवांत झोपायची ना, आणि ज्या वेळेस माझ्या असणाऱ्या परीक्षेमध्ये जाऊन बसायची ना, त्यावेळेस मला तंदुरुस्त प्रसाद मिळायचा माझ्या ज्ञानाचा. माझं ज्ञान भ्रष्ट होऊ दिलं नाही. जर ते कोणी दिलं नाही तर फक्त माझ्या बापाच्या सेवेतून ते होऊ दिलं नाही. हा माझ्या लेकरांना दिलेला संदेश आहे मायबाप हो. आणि म्हणून आपल्याला आयुष्य, विद्या, यश आणि बल आईबापाच्या सेवेतून मिळतं रे माझे मायबाप हो. फक्त विश्वास ठेवा, अपेक्षित आयुष्य मिळेल, अपेक्षित विद्या मिळणार, अपेक्षित यशही मिळणार आणि बल सुद्धा मिळणार. फक्त एकदा त्यांना कुशीत घ्यायला शिका. मायबाप ते सामान्य नाही रे माझे मायबाप हो. त्यांचं जर एकदा चरित्र तुमच्या समोर जर काढलं ना, तर तुमच्या आमच्या डोळ्यातून दुःखाचा पाझर फुटेल रे माझे मायबाप हो. 9 मास कष्ट लासी दहाव्याने प्रसूती झाले, येताची कर्म आड बाळा तुझी मान अडकली, अकांतु जनने दाय मोकलली, स्मरेंत्या हरिहरा धाव कृष्ण माऊली म्हणणारी माझी आई. अरे माझे मायबाप, ज्यावेळेस त्या आईचा स्वतःचा पिंजरा फाटायचा ना, त्यावेळेस तोच बाप भिंतीच्या आड उभा राहायचा. ए भगवंता, अरे माझ्या स्वतःच्या अर्धांगिनीचा आज पिंजरा फाटतो रे माझ्या लेकराकरता. बघ भगवंता बघ, माझी अर्धांगिनी जगू दे आणि माझं लेकरूही जगू दे म्हणणारा बाप रे माझे मायबाप. आणि स्वतः ज्यावेळेस तो पिंजरा फाटायचा ना, ती आई म्हणायची, देवा मी गेले तरी चालेल पण माझं लेकरू जगू दे. मायबाप हो, सामान्य नाही आई आणि बाप नावाचे देव. या देवांना जरा विसरू नका, जवळ घ्या, विचारा प्रश्न. आजन्म तुमच्या आमच्या जवळ यश आपल्या पायाशी नांदल, आपल्या जवळ यश आपल्या पायाजवळ येऊन थाई थाया उड्या मारेल का. बघा बघा बघा, घ्या घ्या मला कुशीमध्ये. पण माझे माय बाप हो, ते कुशीत घेण्यासाठी जरा एकदा आई तर होऊन बघा, एकदा बाप तर होऊन बघा. अरे माझे माय बाप, जिने 750 पुरस्कार मिळवले, 175 गोमातेची जी आई झाली, जी 252 जावयाची जी आई झाली, जिने 48 सुनांची जी आई झाली, जिला घरातून बाहेर काढलं आणि समोर रेल्वे स्टेशनवर पडलेल्या लेकराला आपल्या कुशीमध्ये घेतला, त्याच लेकराला स्मशानामध्ये जाऊन प्रेतावरच्या राखीमध्ये भाकर भाजून घातली, ती माझी माय सिंधुताई सपकाळ सांगते रे माझे माय बाप, माय सिंधुताई सपकाळ सांगते, आई काय असते, आई काय असते, आई काय असते. माय बाप जरा विचार करा, विचार करून जरा स्वतःची जागृती स्वतः करा.
हे मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जोश
शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. रात्रंदिवस सीमेवर उभा राहणारा आणि तुम्हा आम्हाला रात्रंदिवस कष्ट करून अन्न पुरविणारा एक शेतकरी मायबाप आणि एक माझा सैनिक मायबाप यांना विसरू नका. लाख मोलाचा क्रांती संदेश. जय विठ्ठल.